भगवान शिवाची विश्वावर कृपा. भगवान शिव हरतालिकेचे सुमुहूर्तावर पहाटे चार वाजता श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती मी पुढे प्रगटले व म्हणाले, माझे सर्व ज्योतिर्लिंग शिवलिंग एकमुखीच विश्व पूजित आले आहे. त्यामुळे विश्वांतील भाविकांना वीस टक्केच माझी शक्ती मिळत होती. त्यामुळे जग ऐंशी टक्के शक्तिहीन झाले आहे. आपण सर्वांनी पंचमुखी शिवलिंगाची कल्केश्वराची पूजा केल्यावरच माझी एकास वीस याप्रमाणे पाच मुखाची शंभर टक्के पंचमुखी शक्ती परिपूर्ण मिळते. आजवर जगाने मला एक मुखातच प्रसाद दिला, त्यामुळे माझी चार मुखी उपाशीच होती. ती आता येथील कल्केश्वराने पाच मुखे शंभर टक्के प्रसाद घेतात. हीच पूजा प्रत्येकाने घरोघरी व गावोगावी करावी. मी शिव त्या भक्तांस त्या गावांस शंभर टक्के प्रसन्न राहील व सर्व विश्वाचे युगे युगे शंभर टक्के कल्याण होईल. श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती जेव्हा जन्मले त्याचवेळी त्यांचे मुखातून सोन्याचे पंचमुखी शिवलिंग प्रगटले. तेव्हापासून ही पूजा चालू आहे. आपले विश्वाला शंभर टक्के पूर्णत्व देणारे भगवान शिवपार्वती. शुभम भवतु.